मार्गशीर्ष महिना आला म्हणजे कळवण तालुक्यातील ग्रामीण भागात आदिवासी समाजाचा मुख्य उत्सव म्हणजेच डोंगऱ्या देव. या उत्सवाला भाया असे देखील म्हटले जातं. कळवण तालुक्यातील संपूर्ण आदिवासी समाज हा डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात आणि त्याच आदिवासी समाजाचे दैवत असलेले डोंगऱ्या देवाची प्रचिती कळवण प्रकल्प कार्यालयातील प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांना यावी म्हणून तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते सुदाम भोये व पुंजाराम खांडवी यांनी याबाबत प्रांताधिकारी विशाल नरवाडे यांना या कार्यक्रमाला आमंत्रित केले. त्यांच्या आमंत्रणाची दखल घेत सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल नरवाडे यांनी 21 डिसेंबर रोजी हिंगवे या गावात साजरा होत असलेल्या डोंगरेदेव कार्यक्रमाला हजेरी लावली. प्रांत साहेबांचे आगमन होताच परांत साहेब आपले कार्यक्रमला उन्हा असं आदिवासी बोलीभाषेत म्हणत आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. आदिवासी महिला भगिनींनी आरतीचे ताट ओवाळत पावरी वाद्याने साहेबांचे जल्लोषात स्वागत केले. हा सर्व कार्यक्रम पाहून प्रांत यांना देखील आपला मोह आवरता आला नाही. त्यांनी आदिवासी बांधवांसोबत पावरी वाद्य व घुंगराच्या काठीवर ठेका धरत मनमुराद आनंद लुटला. त्यांनी बोलताना सांगितले की, कळवण प्रकल्प कार्यालयात रुजू झाल्यानंतर असा उत्सव मी पहिल्यांदाच बघतो आहे आणि आदिवासी विभागात काम करत असताना आदिवासींच्या कार्यक्रमात सुखदुःखात सहभागी होणे हेच माझे परमभाग्य समजतो. यावेळी ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित सत्कार केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुदाम भोये यांनी साहेबांविषयी मनोगत देखील व्यक्त केले. बघूयात संपूर्ण कार्यक्रम बघून प्रांत अधिकारी विशाल नरवाडे यांनी काय केले भावना व्यक्त. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल, कळवण.
मी आभार मानतो की मला इथं बोलवलं आणि आपल्या उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मला ही संधी मिळाली. मला सुदाम भाऊंचा आणि त्यांचे सहकारी सर्व आले होते 3-4 दिवसा अगोदर की असा असा आमचा सण आहे आणि आपण याल का? मी त्यांना म्हटलं मला गुरुवारी आठवण करून द्या, संध्याकाळी मी येईल, पण 7 म्हणता म्हणता 10 वाजले. पण म्हटलं आपण आज आलो येऊ शकणार नाही आणि तुम्हा सगळ्यांच्या सणात उत्सवात सहभागी होण्याची माझी संधी मी गमावून बसेल म्हणून आज उशिरा का होईना इथं पोहोचलो. सुदाम भाऊंनी मांडलं, पण ते आमचं कर्तव्य आहे. आमचा IAS अधिकारी म्हणून आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी बनतो, परंतु पहिली पोस्टिंगमध्ये ज्या विभागाचं मी काम करतो, आदिवासी विकास विभाग, ज्या विभागानं माझं पोटपाणी भरतं, ज्या विभागाचं कर्तव्य जबाबदारी मला दिलेली आहे शासनानं, ते सर्वांचं तुमचं काही काम करणं हे आमचं कर्तव्यच आहे. आणि माझी अशी इच्छा असती की केवळ 4 भिंतीच्या आत ऑफिसमध्ये काम न करता ज्या आदिवासी बंधू भगिनीसाठी काम करण्याची मला संधी मिळाली त्यांच्या जीवनामध्ये जाऊन मी का त्यांच्या सोबत राहू शकत नाही, त्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे.
मागच्या वर्षी जेव्हा मी इथं जॉईनिंग झाली तोपर्यंत हा सण साजरा होऊन गेला होता. यावर्षी मी पहिल्यांदा आलो आणि आमच्या पोस्टिंगमध्ये ही संधी मला पुन्हा कधी मिळेल मलाही माहीत नाही, परंतु खरंच मी याच्या अगोदर 4 वर्ष पोलीस विभागाला SP म्हणून होतो. आता मला IASमध्ये येऊन 3 वर्ष झाले. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या समाजांच्या घटकांसाठी काम करण्याची संधी मिळाली, परंतु मागच्या 1.25 वर्षापासून मी कळवण आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत जे 7 तालुके माझ्याकडे येतात, कळवण, सुरगाणा, देवळा, चांदवड, बागलाण, मालेगाव आणि नांदगाव, तर वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्यापेक्षा या भागात कळवणमध्ये येऊन जो काम करण्याचा आनंद याची काही तुलनाच नाही. म्हणजे सकाळी 9:30-10 वाजता ऑफिसला जाणं असो ते रात्री आता तुम्ही बघताय, ही माझी सरासरी वेळ असते 8 तर मला असं वाजता. त्यांनी मला अनेक वेळेस आमची भेट 7:30-8ला होते ऑफिसला, जे कोणी तुमच्यापैकी आलं असेल. सांगायचा अर्थ असा की कळवण एवढं चांगलं ठिकाण आहे की माझा नाशिकला राहायची अवस्था तुम्ही नाशिकला कधीच थांबत नाही, मी नेहमी मुक्कामी कळवणला थांबतो. एवढं चांगलं वातावरण आहे, निसर्ग आहे, डोंगर आहेत, हे सर्व निसर्गरम्य वातावरण असल्यामुळं एवढी स्वच्छ हवा आहे, स्वच्छ पाणी आहे, तर का बरं कळवण सोडून राहावं? तर मला वाटतं की मी 1.25 वर्षापेक्षा पैकी जेवढी पोस्टिंग झाली तर मला मोजून 10-15 दिवस असेल की मी कळवणच्या बाहेर असेल, तर पूर्ण वेळ शनिवार असो रविवार असो कळवणमध्ये राहतो. आणि त्याच्यामुळेच नोकरीच्या पलीकडे जाऊन मला सगळ्यामध्ये मिळून मिसळून राहायला, त्यांचं जीवनमान समजून घ्यायला मलाही मदत होते. मला फार आनंद झाला की अनेक वेगवेगळे लोक वेगवेगळ्या समाजामध्ये सर्व त्यांच्या संस्कृती ही विसरत चालली, कमी होत चालली आहे, लोप पावत चालली आहे. म्हणजे आपले आजोबा ते जे ओळखीत होते ते टाइम जो होतो आता तो राहिला नाही, पिढ्यानपिढ्या फरक पडू राहिला. परंतु आपल्या सर्व आदिवासी बंधू भगिनींनी ही जी संस्कृती जपून ठेवली आहे, तिचं जतन करून ठेवलेलं आहे आणि आजही तुम्ही ते वेगवेगळ्या स्वरूपात पाळतायत. तर आजचा उत्सव बघून मला मनापासून फार आनंद झालेला आहे आणि त्यासाठी पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आणि येणाऱ्या पिढीनेही अशीच परंपरा कायम ठेवावी. आणि आज मी इथे अधिकारी म्हणून आहे, तुमच्या गावात आलो, उत्सव साजरा केला म्हणजे संपलं असं नव्हे.
या सगळ्या समाजाचा आज हा भाग्याचा दिवस आहे. आजपर्यंत कोणताच अधिकारी मला तरी वाटतं की कुठं आलेला नाही आणि तुम्ही या ठिकाणी येऊन नक्कीच आमच्या आदिवासी समाजाला हा मानाचा बिंदू या ठिकाणी निर्माण करून दिलेला आहे. साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं, गायदरपाडा म्हणून एक गाव आहे. साहेब 10 किलोमीटर पायी पायी ज्या माणसाला AC गाडी आहे आणि 1.5 ते 2 लाख रुपये पगार आहे, तो माणूस पायी पायी 10 किलोमीटर गायदरपाड्यासारख्या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांसाठी जातो 26 नोव्हेंबर संविधान दिनाच्या दिवशी. आणि तिथली परिस्थिती बघितल्यानंतर 26 जानेवारीला तिथे शाळा उभारून आणि आपल्या गोरगरीब चिल्ल्या पिल्ल्यांना अन्न देणारा खरा देवातला माणूस आहे. त्या माणसाने आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मानाचं स्थान त्या ठिकाणी निर्माण करून दिलं आहे. तिथंच न थांबता आता क्रीडा स्पर्धा झाल्या, त्या क्रीडा स्पर्धांमध्ये 5 पॉईंट त्यांनी आपल्या समाजासाठी ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये वर्ग 4 मध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्यांना लागू होता येऊ शकतं, म्हणजे त्याच्यात तो काम करू शकतो. अशा बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहेत त्या ते आपल्या आदिवासी समाजासाठी मनापासून करत असतात. आजच्या दिवसाला साहेब हीच विनंती आमच्या आदिवासी समाजाकडून असेल, तुम्ही दीर्घायुष्य व्हावं आणि आम्हाला कायमस्वरूपी तुमची साथ या ठिकाणी मिळावी, हीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय आदिवासी.